आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं. दीप अमावस्येला दिव्यांचे पूजन केले जाते, कणकेचे दिवे बनवले जातात, त्यांचे पूजन केले जाते. घरातील दिव्यांचे पूजन या दिवशी करण्याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर उद्या आषाढ अमावस्येला आपल्याला आपल्या घरावरून ही वस्तू ओवाळून टाकायची आहे. आपल्या घरावर कोणत्याच प्रकारचं संकट येऊ नये, विघ्न येऊ नये आणि कोणतं संकट जर भविष्यकाळामध्ये आपल्या घरावर येणार असेल तर ते वेळीच टळलं जावं यासाठी नक्कीच सर्वांनी हा उपाय करायचा आहे. बघा, वाद विवाद भांडणं प्रत्येक घरामध्ये असतात, पण सततची वाद भांडणं जर आपल्या घरामध्ये होत असेल तर बघा आपल्या घरामध्ये एक प्रकारचं वातावरण जे आहे ते खूप दूषित होतं, खूप त्या घरामध्ये विचित्र वाटू लागतं, प्रसन्नता त्या घरामध्ये राहत नाही. सतत नवरा बायकोमध्ये वाद होत असतील किंवा मुलं चिडचिड करत असतील, मुलं काहीच ऐकत नसतील किंवा कुटुंबातील सगळ्यांचीच प्रगती थांबलेली असेल, आपलं चांगलं असणारं घर, कुटुंब हे अचानक घरामध्ये काहीतरी विचित्र गोष्टी घडत असतील, कोणी एकमेकाचं ऐकत नसेल, सततचे आजारपणं वाढलेले असेल किंवा घरामध्ये सतत मतभेद होत असेल, कलह होत असेल तर बघा नक्कीच तुम्ही ही वस्तू उद्या आषाढ अमावस्ये दिवशी घरावरून ओवाळून टाकायची आहे. प्रत्येकालाच वाटतं आपलं घर हे नेहमी सुखी समाधानी असावं, घरामध्ये नेहमी चांगलं वातावरण असावं, घरातील सदस्यांनी एकमेकांचं ऐकावं, त्याचबरोबर प्रेमभावना असावी, आपल्या कुटुंबाची चांगली प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी, पतीची प्रगती व्हावी, स्वतःची प्रगती व्हावी, आपला व्यवसाय असेल तो चांगला चालावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्यामुळे बघा आपल्याला भविष्यकाळामध्ये कुठल्या प्रकारच्या अडचणी किंवा संकट आपल्या घरावर येऊ नये, त्याचबरोबर काही दोष जर घराला लागलेले असतील तर ते दूर व्हावेत यासाठी प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा सोपा असा उपाय आहे. भले तुम्हाला कोणताच उपाय करणं शक्य नाही आहे, पण तुम्ही हा उपाय चुकवू नका. कारण बघा अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे खूप शुभ फळ देणारे असतात. जर आपण हे उपाय अमावस्येच्या दिवशी केले तर बघा भविष्यात होणारे जे त्रास आहेत आपल्याला ते कमी होतात. शिवाय आपण ज्या अडचणींमधून आत्ता जातोय तर त्या अडचणी समस्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा आपल्या घरावर जर काही वाईट शक्ती असतील किंवा काही वाईट शक्तींचा प्रयोग करण्यात आलेला असेल तर नक्कीच त्या दूर होतात. शिवाय काही दृश्य अदृश्य शक्ती ज्या आपल्या घराबाहेर असतात, आपल्या उंबरठ्याजवळ बसलेल्या असतात, तर त्या शक्ती देखील आपल्या घरापासून दूर जातात. यामुळे काय होतं, आपल्या घराला संरक्षण कवच निर्माण होतं. त्यामुळे बघा या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. उद्या आषाढ अमावस्या आहे, त्यामुळे बघा उद्या घराची स्वच्छता तुम्ही करा. अमावस्येला जर तुम्ही अशा प्रकारची स्वच्छता केली तर बऱ्याच प्रमाणात नकारात्मक ऊर्जा दूर होते. जाळी जळमटं जे आहेत ते आपल्याला काढायची आहे. देवांची चांगली स्वच्छता करायची आहे. देवांना पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. मुख्य दरवाजाला चांगलं आपल्याला म्हणजे स्वच्छ करून घ्यायचं आहे स्वच्छ पाण्याने. त्याचबरोबर गोमूत्र जे आहे ते आपल्या घरात शिंपडायचं आहे, आपल्या अंगणामध्ये, आपल्या उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. तर या काही गोष्टी देखील आपल्याला करायच्या आहेत. आता बघूया उद्या अमावस्येला घरावरून कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे. लक्षात घ्या, आपल्याला 2 वेळेला ही वस्तू उतरवून टाकायची आहे. तर बघा, आता ही अमावस्या जी आहे आषाढ अमावस्या, तर आज रात्री 2 वाजता सुरू होत आहे आणि उद्या संपूर्ण दिवस ही अमावस्या असणार आहे आणि उद्या रात्री 1 वाजता ही दीप अमावस्या संपणार आहे. त्यामुळे बघा उद्याचा संपूर्ण दिवस अमावस्येचाच दिवस आहे, त्यामुळे उद्या आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर कसा उपाय करायचा आहे ते बघूया. तर बघा, उद्या अमावस्ये दिवशी आपल्याला दुपारी 12पर्यंत एक वस्तू ओवाळून टाकायची आहे आणि दुसरी जी वस्तू आहे ती मात्र आपल्याला संध्याकाळी 6 नंतर उतरून टाकायची आहे. तर उद्या काय करायचं, थोडासा भात शिजवायचा, मीठ न घालता अगदी मूठभर तुम्ही भात तांदूळ घ्या आणि तो शिजवायचा आहे. शिजवल्यानंतर एखादा तुम्ही वहीचा कागद घ्या किंवा एखादं पान घ्या, केळीचं पान, त्यावरती तो भात ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला दही टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे दही भात जो आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा जो दही भात आहे तो तुम्हाला घराच्या बाहेर फक्त थोड्या दूरवर अंतरावर फक्त ठेवून यायचा. कोणतेही पशु पक्षी तो खाऊन गेले तरी चालेल. बघा, जेव्हा अमावस्येच्या दिवशी आपण दही भात उतरवतो आणि अशा प्रकारे बाहेर ठेवतो तेव्हा जे पशु पक्षी दही भात खातात तर त्यामुळे अनेक प्रकारच्या दोषातून आपली मुक्ती होते. कारण जो दही आपण टाकलेलं असतं भातावर संपूर्णपणे नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि आपल्या घरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती दह्यामध्ये शोषली जाते आणि ती अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी जेव्हा आपण दही भात उतरवतो तेव्हा ती बाहेर पडत असते आणि जेव्हा पशुपक्षी त्याला स्पर्श करतात तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून दूर होते. त्यामुळे न विसरता उद्या दुपारी 12पर्यंत, म्हणजे पहिला जो उपाय हा तो तुम्ही उठल्यापासून 12पर्यंत हा करू शकता. दही भात जो आहे घराच्या चारही बाजूला थोडासा शिंपडा. यामुळे काय होतं, ज्या काही दृश्य दृश्य शक्ती आपल्या घराबाहेर असतात तर त्या या दही भाताने तृप्त होतात आणि त्या बाहेरच्या बाहेर राहतात, त्या आपल्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करत नाहीत. त्यामुळे या शक्तींना देखील तृप्त करण्यासाठी आपल्याला दही भात जो आहे थोडासा आपल्या घराभोवती टाकायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही थोडासा दही भात टेरेसवर नेऊन ठेवू शकता, जेणेकरून कावळे चिमण्या तो खाऊ शकतील. पण हे महत्त्वाचं आहे, उतरून टाकायचा आणि तो घराच्या बाहेर ठेवून यायचा आणि आपल्या घराभोवती थोडासा दहीभात आपल्याला शिंपडायचा आहे. तर हे तुम्ही दुपारी 12पर्यंत करायचं आहे. आता दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे बघा नारळ. चांगला पाण्याचा नारळ घेऊन या. ओटीमध्ये दिलेला सत्काराचा नारळ कोणीतरी तुम्हाला असा दिलेला आहे नारळ, तो आपल्याला अजिबात घ्यायचा नाही. आपण स्वतः जायचं, आपल्या पैशाचा नारळ जो आहे तो घेऊन यायचा. पाणी असलेलाच नारळ पाहिजे, पूर्णपणे त्याचं पाणी गेलेलं आहे आणि असा कुठला तरी तुम्ही 6-7 महिन्यापूर्वीचा नारळ वापरताय हे करायचं नाही. चांगला नारळ आणायचा आहे, तो आपल्याला सोलून वगैरे काही घ्यायचं नाही, तर तो तसंच ठेवायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला तो नारळ एका तामणामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये ठेवायचा आहे. आता संध्याकाळी 6पासून हा उपाय तुम्ही करू शकता. नारळ तुम्हाला काय करायचं आहे तर डिशमध्ये ठेवायचा आहे, देवघरासमोर बसायचं आहे, देवघरातला दिवा प्रज्वलित केलेला असावा, धूप दीप लावलेला असावा आणि वातावरण प्रसन्न करायचं आहे संध्याकाळी. अशा प्रकारे देवासमोर हा नारळ घेऊन बसायचा आहे. नारळाची शेंडी देवाकडे करायची आहे, आपल्याकडे नाही. आता काय करायचं आहे, त्या नारळावर कापूर ठेवायचा आहे आणि अजून 4-5 वड्या तुम्ही त्या डिशमध्ये ठेवू शकता. आता तिथे बसून तुम्हाला काय करायचं आहे, देवाची प्रार्थना करायची आहे, तुमच्या कुलदेवीची, कुलदेवांची, तुम्ही ज्यांना गुरु मानताय त्यांची प्रार्थना करायची आहे, स्मरण करायचं आहे तुम्हाला आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. उठायचं, सगळ्या घरभर तुम्हाला तो जो नारळ आहे ज्यावर कापूर आपण पेटवला तर फिरवायचा आहे तो नारळ आणि तुमच्या कुलदेवीचं कुलदेवाचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो 3 वेळा उतरवायचा आहे. कापराची वडी तुम्ही पुन्हा त्याच्यामध्ये टाकू शकता आणि मध्येच जर कापूर विझला घाबरायचं कारण नाही, पुन्हा तो तुम्ही प्रज्वलित करून पेटवू शकता. पुन्हा मुख्य दरवाजापाशी यायचं, मुख्य दरवाजावरून तुम्हाला 3 वेळा हा जो नारळ आहे ज्यावर कापूर आपण पेटवलेला आहे तो उतरवायचा. उतरवत असताना ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा. ज्या काही गोष्टींचा त्रास माझ्या घरामध्ये होतोय, कुटुंबाला होतोय, त्या सगळ्या नष्ट व्हाव्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तो नारळ लगेचच तुम्हाला घराबाहेर न्यायचा आहे आणि घराच्या बाहेर तो टाकून द्यायचा आहे. घरात अजिबात ठेवायचा नाही. घरापासून थोड्या दूरवर अंतरावर तुम्हाला तो टाकून यायचा आहे. आल्यानंतर पाण्याने स्वच्छ पाय धुवायचे आणि पहिल्या उपायाच्या वेळेस पण दही भात ठेवून आल्यानंतर पाणी घ्यायचं आणि स्वच्छ पाय धुवायचे आहे आणि नंतरच दोन्ही उपाय करून झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही आत यायचं आहे. तर असे हे दोन्हीही उपाय उद्या करायचे आहेत आपल्याला गुरुवारी आषाढ अमावस्येला. न विसरता हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. पहिला उपाय तुम्ही दुपारपर्यंत करू शकता, 12 पर्यंत तुम्ही तो करू शकता, 12 साडेबारापर्यंत. आणि जो दुसरा उपाय आहे नारळाचा तर तो तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 साडेबारापर्यंत करू शकता, कारण रात्री 1 वाजेपर्यंत अमावस्या असणार आहे. शक्य झाल्यास दोन्ही उपाय तुम्ही करू शकता, शक्य नाही तर दोन्हीपैकी एक तरी उपाय तुम्ही नक्की करा. बघा, यामुळे अनेक प्रकारच्या अडचणीमधून, संकटांपासून आपल्या घराची सुटका होते. त्याचबरोबर वाद, भांडणं जे काही सुरू आहेत आपल्या घरामधले तर ते देखील दूर होतात. अत्यंत प्रभावी उपाय आहे. या दोन वस्तू नक्की तुम्ही उद्या अमावस्येला उतरून टाका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.